श्रीक्षेत्र चंदनपुरी खंडेराव महाराज यात्रा उत्सव निमित्त सर्व भाविक भक्तांना मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मार्गदर्शक शालेय मंत्री नामदार दादासाहेब भुसे, सौ अनितामाई भुसे, श्री आविष्कारभाऊ भुसे. शुभेच्छुक श्री विनोद निंबा शेलार, सरपंच सौ मनीषा संजय पवार, उपसरपंच श्री TM Bachhav, ग्रामविकास अधिकारी राणी गायकवाड, पोलीस पाटील श्री सुभाष बापू पवार, सदस्य सौ सरला संजय अहिरे, सदस्य सौ दीपाली आकाश सोनवणे, सदस्य श्री मनोहर रामा जोपळे, सदस्य श्री अशोक दोधा अहिरे, सदस्य सौ मंगलाबाई कैलास पवार, सदस्य सौ वैशाली सचिन पाटील, सदस्य सौ लक्ष्मी गोकुळ सकट, सदस्य श्री नितीन भरतसिंग सूर्यवंशी, सदस्य श्री समाधान प्रकाश उशिरे, सदस्य सौ सविता बाबाजी सोनवणे, सदस्य श्री कैलास भीमराव शेलार, सदस्य सौ सोनाली विनोद शेलार, सदस्य.